अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण व त्यांना क्रिमिलियर लावण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला दिनांक एक ऑगस्ट दोन हजार रोजीचा संविधान विरोधी निर्णय रद्द करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावणे व आरक्षणाला भारतीय संविधानाच्या नवव्या अनुसूचीत टाकण्याविषयी खामगाव तहसीलदार यांना खामगाव बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. देशाच्या सुप्रीम कोर्टातील सात जजेसच्या बेंचने दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण करून त्यांना क्रिमिलियर लावण्यासंदर्भात निर्णय दिला. हा निर्णय भारतीय संविधानाच्या विरोधात असून त्यामुळे आपण विनाविलंब संसदेचे विशेष सत्र बोलावून हा निर्णय रद्द करावा, तसेच आरक्षणाला भारतीय संविधानाच्या नवव्या अनुसूचीत टाकावे, जेणेकरून यापुढे अनुसूचित जाती जमातीच्या संवैधानिक आरक्षणाशी कोणीही छेडछाड करणार नाही. बहुजन समाज पार्टी ही देशातील तिसऱ्या क्रमांकाची राष्ट्रीय पार्टी असून या पार्टीचा भारतीय संविधानावर प्रगाढ विश्वास आहे. त्यामुळे बसपाच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावतीजी यांनी सुप्रीम कोर्टाने दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जातीयवादी दृष्टिकोन पुढे ठेवून एस सी व एस टीमध्ये वर्गीकरण व क्रिमिलियर लागू करण्यासंदर्भात दिलेल्या असंवैधानिक निर्णयाचा सर्वप्रथम सार्वजनिकरित्या विरोध केला. तो संविधानविरोधी निर्णय संसदेने रद्द करण्याकरता व आरक्षणाला संविधानाच्या नवव्या अनुसूचीत टाकण्याकरता एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रात होणाऱ्या भारत बंद आंदोलनात त्याकरिता आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने खामगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
सर्वप्रथम आपले धन्यवाद. बहुजन समाज पार्टी खामगाव विधानसभा क्षेत्राच्या वतीनं उद्या बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी मायावतीजी यांनी संपूर्ण भारत बंद जो आहे, या भारत बंदमध्ये बहुजन समाज पार्टीचा सहभाग आहे. बहुजन समाज पार्टी या आंदोलनात सहभागी असून उद्या खामगाव येथील तहसीलदार जे आहेत यांच्यामार्फत त्यांना निवेदन देण्यासाठी आप महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांना निवेदन देण्यासाठी उद्या संपूर्ण खामगावमधील बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी येऊन ते निवेदन देणार आहेत. निवेदनाचा विषय असा आहे की अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण व त्यांना क्रिमिलेयर लावण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला दिनांक एक आठ चोवीस रोजीचा संविधानविरोधी निर्णय रद्द करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावणे आणि आरक्षणाला भारतीय संविधानाच्या नवव्या सूचीत टाकणे आणि इतर ज्या काही मागण्या ज्या आहेत या मागण्यांच्या संदर्भात संपूर्ण भारत बंद आहे. तुम्हा आपल्या सर्व लोकांना माहीत असेल की या देशामध्ये मोदी सरकार जे आहे, या मोदी सरकारने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या विरोधामध्ये जे काही निर्णय घेतले, मोठ्या प्रमाणात अतिशय म्हणजे या मोदी सरकारच्या विरोधामध्ये लाट निर्माण झालेली आहे. बहुजन समाज पार्टी देखील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या हितासाठी काम करते, बहुजनांच्या हितासाठी काम करते, ओबीसीच्या हितासाठी काम करते. आज रोजी बहुजन समाज पार्टीने हे वर्गीकरण जे आहे, वर्गीकरण सुप्रीम कोर्टाने आपल्या निर्णयामध्ये जे सांगितलेलं आहे की एस सी एस टी मध्ये वर्गीकरण करून त्यांचा त्यांचा वाटा जो आहे तो त्यांना मिळाला पाहिजे, परंतु यामध्ये या देशामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती जे गुन्ह्या गोविंदाने नांदतात त्यामध्ये हा भेदाभेद करण्याचा जो प्रयत्न आहे हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी बहुजन समाज पार्टी या आंदोलनात उद्या सहभागी होणार आहे आणि मोठ्या ताकदीनं हे आंदोलन आम्ही या खामगावमध्ये यशस्वी करू.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मी बहुजन समाज पार्टी विधानसभा अध्यक्ष विजय वाघमारे. आज वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं. निवेदनामध्ये असे नमूद आहे की उद्या जे आमच्या राज राष्ट्रीय अध्यक्ष आहे बहुजन समाज पार्टीच्या बहनकुमार मायावतीजी यांनी एकवीस ऑगस्ट भारत बंदची घोषणा केलेली आहे आणि ह्या जे घोषणा झालेली आहे त्यानिमित्त उद्या पुऱ्या ताकदीने बहुजन समाज पार्टी आंदोलन करणार आहे आणि त्यांना तहसीलदार साहेबांना आम्ही इथं निवेदन देणार आहे. त्या याच्यामध्ये जे एस सी एस टीचं जे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जो निर्णय झालेला आहे आरक्षणाबद्दल, त्या तो निर्णय जो आहे तो संविधान विरोधी आहे आणि संविधान विरोधी जो निर्णय झालेला आहे त्या संविधान विरोधी निर्णयाला म्हणजे संसदेमध्ये रद्द करण्यात यावं, म्हणजे सत्र बोलून, असं आमची मागणी आहे आणि ह्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. त्या उद्देशाने उद्या एकवीस ऑगस्ट आपलं एकवीस ऑगस्टला भारत बंदचं जे आव्हान केलेलं आहे ते भारत बंद त्याच्यामुळं आम्ही बहुजन समाज पार पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी हे उद्या तहसीलदार साहेबांना निवेदन देतील आणि इथं निदर्शने करतील.
सबसे पहले आ, मैं मीडिया जनों का शुक्रिया अदा करना चाहता हूँ. आ, जैसे कि हम सभी लोगों को विदित है, आ, एक अगस्त को जो सुप्रीम कोर्ट का डिसीजन आया था एस सी एस टी के संदर्भ में कि उनका वर्गीकरण किया जाएगा, जिसमें सभी जाति के लोग उसमें सम्मिलित है, तो इसका विरोध करते हुए बहुजन समाज पार्टी की राष्ट्रीय अध्यक्ष जो है, इन्होंने इक्कीस अगस्त दो हज़ार चौबीस को सम, पूरा भारत बंद करने की घोषणा की है. इसी के संदर्भ को मद्देनज़र रखते हुए हम लोग इस तहसील के प्रांगण में उनको सूचना हेतु ये निवेदन देने के हेतु यहाँ पर उपस्थित है. तो कल का जो भारत बंद रहेगा उसमें हम सभी बहुजन समाज पार्टी के पदाधिकारीगण, कार्यकर्तागण और विविध संगठना से आए हुए लोग इसमें सम्मिलित रहेंगे और पूरे जोर से और पूरे ताकत के साथ हम लोग इस आंदोलन में शामिल रहेंगे. धन्यवाद.